हो, ऐका ना जरा, इथं अक्षय दीपक उचाळे कुठे राहतात हो?
मी स्वतःच अक्षय उचाळे.
हो का?
हा.
तर तुमची एकंदरीत घरची परिस्थिती कस काय हो?
एक नंबर आहे. गावात सोन्याहून पिवळं आमचंच आहे फक्त.
हा का?
अख्ख्या गावात.
अं, आपलं घर बीर कस काय?
घरबीर कस काय म्हणजे चार बंगले आहेत घरी.
काय बोलता, चार बंगले?
हम्म स्कॉर्पिओ आहे, दोन स्कॉर्पिओ आहे, थार आहे, फॉर्च्युनर आहे, बलबालाल्या गाड्या दारामोर लावलेल्या आहे.
अच्छा. अरे बापरे, अरे वा वा वा, अतिउत्तम. तुमची परिस्थिती तर खूप चांगली आहे.
चांगली म्हणजे मागच्या पाच पाटील की आमच्या होत्या. चांगली म्हणजे तुम्ही काय बोलताय?
हो का? अहो पण ते घरकुल योजनेमध्ये नाव आलं होतं हो.
आयु काय कोण मग?
अक्षय दीपक उचाळे म्हणून घरकुल, ते परिस्थिती पाहायला लावली होती. तुमची परिस्थिती एकदम भारी आहे.
अरे दादा, मी तुला ओळख नाही बरं का. आई शपथ सांगतो रे बाबा, मायच्यान सांगतो रे, तुला सांगून नाही सांगायचं रे आप्पा. माय अंडरपॅन्ट बघ रे, अख्खी पाटली.
अंडरपॅन्ट नका दाखवू, तुमची थार होती.
अरे भाऊ, मी फेकीत होतो रे, मला अख्ख्या गावची सवय आहे. तुला सांगतो, मला ती खोडच लागलेली नाही जात. काय करू तुला सांगतो बाबा, एवढं कर रे बाबा, माझ्या घरी चल.
अहो
मागून पाणी गुचाते, पुढून निघाते आईच्यान.
अरे खरं सांगता?
खरंच रे बाबा.
अहो पण ती थार होती.